शेवटचा एक मिनिट फक्त बोलतोय. या ठिकाणी शिवविचारांचा जागर आपल्या सर्वांच्या माध्यमातून झालेला आहे. हा जागर समतेचा आहे, हा जागर राष्ट्रीय एकात्मतेचा आहे आणि गौरवशाली इतिहासाचा आहे. शिवविचाराचा जागर करताना आपण अतिशय सूक्ष्म परीक्षण करत असतोय. याचं उत्तम उदाहरण, बोला जय भवानी. आपल्याला हेच बदल करायचे. यापुढे आपल्याला जय शिवराय बोलायचे. शिवाजी महाराजांना एकेरी नावाचा आपल्याला हाक मारायचा नाही. यापुढे आपल्याला आपण कोणी जय भवानी म्हटलं की आपण जय शिवराय म्हणायचे. आता याच्या पुढे काय म्हणाल? जय भवानी. हा शिवविचारांचा जागर आहे. पुढं तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद. या ठिकाणी सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. जे सहभागी विद्यार्थी झालेले त्यातून जे प्रथम क्रमांकाचे विद्यार्थी निवडलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी 12 तारखेला अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी करायची आहे की जेणेकरून 3 तालुक्यामध्ये प्रेझेंटेशन देताना आपल्या मातीतील आपली मुलं त्यांचं प्रेझेंटेशन अति सर्वोत्तम उत्तम असेल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय. आणि हे अवघड शिवधनुष्य जे हाती घेतलेलं आहे ते केवळ जरी शरद फर्डे हे नाव जरी पुढे असलं तरी आपल्यासारखं गुरुजन, माझे मित्रपरिवार हे तिथे आहेत, बाळाशेठ असेल, नितीन सर असतील, स्वतः विद्या असेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हे कार्य आपल्याला पुढे न्यायचे. पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी 27 तारखेला आपल्या बस स्थानकावरती राजाला मानवंदना देण्यासाठी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहायचे. आपल्या घरी सुद्धा सांगायचे आई वडिलांना की आपल्या राजाची दिंडी आपल्या गावाच्या वेशीवरून जात आहे. आपण आई वडील, आपल्या घरातील माणसं यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवायचे. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.